नमस्कार. शिवजयंती उत्सव वडगाव निंबाळकर भाग 1 स्पेशल रिपोर्ट.
शिवजयंतीनिमित्त श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन. भाग 1. शालेय विद्यार्थ्यांसाठी प्राणी संवर्धन लघुपट व प्राणी प्रदर्शन जनजागृती कार्यक्रम. वडगाव निंबाळकर बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या उत्सव साजरी करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यावेळी विविध सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. आज शालेय विद्यार्थ्यांसाठी प्राणी संवर्धन लघुपट व प्राणी माहिती प्रदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 1 व 2 व स्वातंत्र्य विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थिनी या कार्यक्रमाची माहिती व आनंद घेतला. आपल्या आजूबाजूला आढळून येणारे विविध प्रकारचे प्राणी, पक्षी यांच्या जीवनपद्धतीविषयी माहिती मुलांना देण्यात आली. निसर्ग चक्रातील प्राणी, पक्षी, कीटक यांचे अन्नसाखळीतील महत्त्व याबद्दल जागृती म्हणून लघुपट दाखवण्यात आला. यावेळी वनविभागाचे सर्व अधिकारी वर्ग तसेच श्री छत्रपती जनता राजा युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व शाळेतील शिक्षक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. अतिशय माहितीपूर्वक व समाज उपयोगी कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात असलेले प्रश्न यावर उत्तरे वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. तसेच इतर प्राण्यांना विषयी असलेली भीती घालवणे, नैसर्गिक फायदे, तोटे आणि बचाव कार्य याबद्दल माहिती सांगण्यात आली.